भिवंडीतील शांतीनगर परिसरात जुन्या भांडणाच्या वादातून तरुणावर चाकूने हल्ला, सहजाद शेख गंभीर जखमी, परिसरात एकच खळबळ. भिवंडी शहरातील शांतीनगर येथील बिलाल नगर परिसरात जुन्या भांडणाच्या वादातून एका तरुणावर चार जणांनी धारदार शस्त्राने हल्ला केला आहे. या हल्ल्यात सहजाद शेख गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सहजाद शेख याचा परिसरातील काही तरुणांबरोबर जुने वाद होते आणि मोठे भांडण देखील झाले होते. त्यावेळी शांतीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सहजाद बिलालनगर परिसरात शौचालयासाठी गेला असताना त्याला चौघांनी मिळून हेरलं व बेदम मारहाण केली आणि चेहऱ्यावर, कानावर तसेच पाठीवर धारदार शस्त्राने वार केले. स्थानिकांनी तातडीने त्याला भिवंडी येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्यामुळे पुढील उपचारासाठी त्याला कळवा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच शांतीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. अज्ञात हल्लेखोरांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. भिवंडीतील या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलीस तपास सुरू आहे.
आपला गौसिया मशीदजवळ राहणारा मोहम्मद शहजाद इस्माईल शेख हा 25 ते 26 वर्ष वयाचा तरुण आहे. तो मशीदच्या पाठीमागे जे सार्वजनिक बाथरूम आहे तिथं बाथरूमसाठी गेला असताना मागून एक 3-4 आरोपी आले आणि त्यांनी त्याला लाकडी दांड्याने, चाकूने आणि दगडाने वगैरे मारलं. त्याच्या उजव्या कपाळावर, डाव्या कानावर आणि हातावर वार आहेत. गंभीर दुखापत आहे. आरोपींचं नाव मोहम्मद मुस्लिम सिद्दीकी, मस्जिद समीर आणि त्यांचे साथीदार असं आहे. जखमीवर प्राथमिक उपचार केले आणि त्याला आता अधिक उपचारासाठी शासकीय हॉस्पिटल ठाणे येथे त्याला शिफ्ट केलेले आहे. जखमीचा जबाब वगैरे झालेला आहे. तो कॉन्शियस होता. त्याला अधिक माहिती घेतली असता त्यांचं पूर्वीचं काही भांडण आहे, त्या भांडणावरून आजचा प्रकार झालेला आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी आमचं डीबी पथक स्पॉटकडे गेलेलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Bhiwandi.